नमस्कार, तर आज आपण नवरोबाला न आवडणारी ही भाजी आवडीची बनवणार आहोत. तर त्यासाठी मी कढईत घेतलं आहे तेल. तेलात टाकले आहे कट केलेल्या हिरव्या मिरच्या, कढीपत्ता छान मस्त परतून घ्यायचं. आधी जिरे मोहरी नाही टाकायची, नाही तर ती जळाली जाईल. कढीपत्ता टाकून घ्यायचं आणि छान एक मिनटं तेलावर परतून घ्यायचं. मिरचीचा कलर चेंज झाला पाहिजे. आता मिरच्या मस्त छान परतल्या गेल्या आहे. तर आता मोहरी टाकूया. मोहरी छान तडकली का जिरं टाकायचं आणि छान परतून घ्यायचं. खूप छान ही कोबीची भाजी बनवणार आहोत, खूप छान बनते. तर आता भिजवलेली चण्याची डाळ टाकणार आहोत. तुमच्याही जर घरात कोबीची भाजी जर आवडत नसेल तर अशा पद्धतीची तुम्ही बनवून बघा, खूप छान बनते आणि अगदी झटपट होते. आता हिंग टाकूया. डाळ टाकलेली आहे त्याच्यामुळे हिंग टाकायचा आणि कोबी पण पचायला जड असतो तर हिंग नक्की टाका आणि स्वाद पण छान येतो. थोडीशी हळद टाकूया, एक चमचा धनापूड टाकायचा आणि कलरसाठी थोडीशी लाल तिखट टाकायची, म्हणजे कोबीची भाजी एकदम छान दिसेल. तर आता सर्व साहित्य छान परतून झाले आहे. मी उभा स्लिट केलेला कोबी टाकत आहे. हा कोबी कट करण्याच्या आधी दहा मिनटं मिठाच्या पाण्यात बुडवून ठेवायचा, म्हणजे त्याच्यावर जे काही किडे अळ्या फवारे मारलेले असतील ते निघून जाईल. ही प्रोसे ही टीप तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आता छानपैकी परतून झाला आहे. आता मीठ टाकून घेऊया आणि छान एकजीव करून घेऊया. आणि परतल्यानंतर याच्यात अर्धा ग्लास पाणी टाकायचं, म्हणजे चण्याची डाळ छानपैकी शिजली जाईल. आणि पाच ते सात मिनटं झाकण ठेवून मंद आचेवर ही कोबीची भाजी मस्त शिजून द्यायची. नक्की करून बघा, खूप छान बनते. तुम्ही टिफिनलाही देऊ शकता, न आवडणारीही आवडीने खातील एवढी छान ही भाजी बनते. तर तुम्ही बघू शकता आपली भाजी बनवून तयार झाली आहे. नक्की ब करून बघा. चॅनलवर जर प्रथमच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you.